नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरकुल आवास योजना ऑनलाईन सर्वे सुरू, जाणून घ्या सविस्तर माहिती. आपल्या सगळ्यांचे स्वप्न असते की आपल्याला स्वतःचे घर असावे, पण पैशाची कमतरता असल्यामुळे हे स्वप्न पूर्ण होणे कठीण जाते. म्हणून सरकारने घरकुल योजना सुरू केली आहे. या योजनेत सरकार गरजू लोकांना घर बांधायला आर्थिक मदत देते. घरकुल योजनेचा फायदा घेण्यासाठी काय करावे? घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचं नाव घरकुल यादीत असायला हवं. यादीत नाव येण्यासाठी काही नियम पाळावे लागतात. त्यानंतर गावात सर्वे करून पात्र लोकांची नावे यादीत नोंदवली जातात. नाव आल्यानंतर तुम्हाला घर बांधण्यासाठी पैसे मिळू शकतात. सर्वे कसा करायचा? आता सर्वे ऑनलाईन पद्धतीने होतो. तुम्ही घरबसल्या मोबाईलवरूनही अर्ज करू शकता. यासाठी आवास प्लस दोन हजार चोवीस नावाचं ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा. आधार कार्ड वापरून ओळख पटवण्यासाठी आधार फेस आर डी हे ॲपही लागेल. तुम्ही आधार क्रमांक टाकून फेस I डीने ओळख पटवून फॉर्म भरा. राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा आणि बाकीची माहिती द्या. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमचा सर्वे पूर्ण होतो. सर्वे केल्यानंतर काय होईल? सर्वे झाल्यानंतर साधारणपणे एक वर्षाच्या आत तुमचं नाव घरकुल यादीत येऊ शकतं. यादीत नाव आल्यावर तुम्हाला घरासाठी अनुदान मिळण्यास सुरुवात होते. घरकुल योजनेत काय मदत मिळते? या योजनेत फक्त पैसेच नव्हे तर घर बांधायला जागा नसेल तर तीही मिळते. तसेच घर बांधण्यासाठी लागणारे वाळू, सिमेंटसारखे साहित्य मदतीने दिले जाते. त्यामुळे गरजू लोकांना आपलं घर बांधण्यास मदत होते. महत्त्वाची माहिती, अजूनही अनेक लोकांना या योजनेची माहिती नाही. त्यामुळे घरकुल योजनेची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा फायदा मिळेल. घरकुल योजना दोन हजार पंचवीसमुळे अनेकांच्या घराचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. तुम्हीही या योजनेची माहिती घेऊन योग्य पद्धतीने अर्ज करा आणि स्वतःचे घर मिळवा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.